जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. आज आपण राष्ट्रवादी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते माननीय अजितदादा यांच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्यासाठी तो आनंदोत्सव साजरा करायला उपस्थित आहोत. तुम्ही सगळे आणि आम्ही सगळे दादाच प्रेमी आहोत. मी थोडक्यात दोन गोष्टी सांगून लगेच आपल्याला बाहेर जायचं, कारण का माननीय शहर अध्यक्ष सुद्धा बाहेर बोलणार आहेत आणि बराच वेळ मला वाटतं तुम्ही सगळे आलेले आहात. जेव्हा आपण महायुतीला पाठिंबा दिला, लोकसभेपासून आपण आपला जीवन प्रवास बघत आलो, लोकसभेला आपल्याला निराशा आली, त्यावेळेला आपल्या ज्या चुका आहेत, आपल्या ज्या काही चुका आपल्याला लक्षात आल्या, त्या आत्मचिंतन करून विधानसभेला आपण सामोरं गेलो. ते विधानसभेला सामोरं जात असताना सुद्धा विधानसभेमध्ये आपल्याला सगळ्यांनी, म्हणजे विरोधकांनी असेल, विरोधकांच्या माध्यमातून मीडियानी असेल, की आपली तर नैया अभी डूब गई है, आपला तो कुछ म्हणजे आपलं खरंच नाही, अशा ज्या आविर्भावात ज्या काही गोष्टी चालल्या होत्या, शेवटी राजकारण हे होत राहणार, परंतु अशा या संघर्षाच्या काळात आपले नेते अजितदादा हे अत्यंत खंबीरपणे संयमाने या सगळ्या गोष्टी हाताळत होते. विधानसभेचा निकाल लागला आणि त्या निकालात आपल्याला कळलं आपला नेता हा खमकर आणि काम करणारा अजितदादा हे यशस्वी झालेले आहेत. हे होत असताना पालकमंत्रीपद म्हणजे मला वाटतं अजितदादा सहाव्यानं उपमुख्यमंत्रीपद आणि तेवढ्याच वेळा मला वाटतं पालकमंत्रीपद होते. पण या वर्षीच्या पालकमंत्री पदामध्ये गेले महिन्याभर जो नसलेला सामाजिक सलोखा बिघडवणारी काही लोक बीडमधलं जे पालकमंत्रीपद दादांनी घेतलेलं आहे ती खरं कसोटी होती. कारण का तिथे ज्या काही गोष्टी घडल्या तिथे एक खमका नेतृत्व असणं गरजेचं होतं की जो कुणाच्याही वशिल्याने काम करत नाही किंवा कुणालाही एकाला जवळ करायचं दुसऱ्याला जवळ करायचं अशा पद्धतीने काम न करणारे नेते म्हणजे अजितदादा आहेत. आणि त्यांनी त्या एवढ्या ज्वलंत जे पेटलेलं आहे कुणी हिंमत केली नसती, म्हणजे महायुतीतल्या पण मित्र पक्षांनी कुणी हिंमत केली नसती, ते पालकमंत्रीपद दादांनी स्वीकारलं. खरं तर पुण्याचं पालकमंत्रीपद हे आपलं पारंपरिक आहे, मी म्हणेन ते आपल्यालाच मिळणार आणि मिळायलाच पाहिजे. पण बीडचं जे पालकमंत्रीपद घेतले त्याचा जल्लोष खरं जास्त साजरा करण्याची आपल्या दादांच्या कार्यकर्त्यांची ही आनंदाची गोष्ट आहे. मला माननीय शहर अध्यक्षांना विनंती आहे की आता तुमच्या ह्याच्यामध्ये लोकसभेला आपण अपयश पाहिलं, तुम्ही त्या अपयशावर मात करून विधानसभेला जी जी काही मूड बांधलेली आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्याच्यामध्ये दीपक भाऊ तुमच्या हस्ते नारळ फोडून प्रभागावर, बूथवर त्या सगळ्या कार्यकर्त्यांची मांडणी होणं गरजेचं आहे. माजी नगरसेवकांना सगळ्यांना बोलून त्यांची मूठ बांधणं गरजेचं आहे. कारण का कार्यकर्ता म्हणून माझी विनंती पक्षालाही आहे, सगळ्यांना आहे की बाबा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आपण स्वबळावर लढल्या पाहिजे. कारण का महायुतीमध्ये सीटांचा प्रॉब्लेम असतो. स्वबळावर लढत असताना आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या पदाधिकाऱ्याला न्याय देता येतो आणि निश्चितच पुणेकर हे दादांवर प्रेम करणारे आहे. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा आपण उभा केल्याशिवाय कुठल्याही कार्यकर्त्यांनी शांत बसायचं नाही आणि हाच विश्वास आपल्याला आपल्या अजितदादांना द्यायचा. सगळे म्हणजे फादर बॉडी आहे, महिला आहेत, युवती आहेत, युवक आहेत, विद्यार्थी आहेत. कारण का ही खरी कसोटी आत्ता आहे. 2.5 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्था लागणार आहे. त्याच्यामुळे आत्तापासूनच हा जो जल्लोष झाल्यानंतर माननीय अध्यक्ष जसे आपल्याला सांगतील त्या पद्धतीने आपलं कामकाज सुरू होईलच. पण त्याच्या आधी आता आपण पालकमंत्रीचा जो जल्लोष आहे तो फुगड्या खेळून, टाळ्या वाजून थोडंसं सांगणं गरजेचं आहे. कृपया कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी कुठली अदर ऍक्टिव्हिटीज करू नये अशी माझी विनंती राहील. हे लग्न नाहीये, हा आनंद महोत्सव आहे पालकमंत्री म्हणजे राजकीय ना, त्याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी त्या आनंद उत्सव साजरा करायचा आहे, एवढंच सांगते. धन्यवाद.